सांगलीत नदीमध्ये बुडालेल्या दोघांपैकी एकाचा मृतदेह अंकली या ठिकाणी सापडला, तर एकाचा शोध अजूनही सुरू. सांगली शहर पोलीस स्टेशन हद्दीमधील दोन व्यक्ती मिसिंग सांगली कृष्णा नदीमध्ये बुडाले होते. सांगली कृष्णा नदी पात्रामध्ये अंकली इथं अक्षय मनोज बनसे वयवर्ष बावीस, राहणार शिवाजी मंडई, वाल्मिकी कॉलनी, सांगली येथील रहिवासी असून चार दिवसामागे गणपती सोडण्यासाठी सांगली कृष्णा नदी सरकारी घाट इथं गेला असता दोघेजण पाण्यात बुडून वाहत गेले होते. परंतु दिनांक आठ रोजी अकरा वाजता सकाळी स्पेशल रेस्क्यू फोर्स, अग्निशामक दल व भारतीय रेस्क्यू टीम यांच्या मदतीनं अक्षय बनसे यांचा मृतदेह शोधण्यात यश आले. तर दुसरा मुलगा आदित्य राजपुरे अद्याप मिळाला नसून शोध मोहीम सुरू आहे. पाण्याचा जास्त रेस्क्यू करण्यात अडथळे येत असून तरीसुद्धा शोध मोहीम सुरूच आहे. स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्कालीन पथक कैलास वडर, महेश गव्हाणे, अमीर नदाफ, नदीम नायकवडी, योगेश आवटी, गणेश आवटी, गजानन नरळे, अग्निशामक दल, भारतीय रेस्क्यू टीम, विश्वसेवक फाउंडेशन, आयुष्य सेवाभावी संस्था इत्यादी हजर होते.